नमस्कार मित्रांनो, बारामती नगर परिषदेवर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे 8 नगरसेवक बिनविरोध निवडून गेल्याने कार्यकर्त्यांची एकच जल्लोष केला, पण दुसरीकडे सत्ताधाऱ्यांच्या बिनविरोध पॅटर्नची महाराष्ट्रात चर्चा होत आहे. सत्ताधारी पक्षाचेच उमेदवार बिनविरोध कसे होतात असा प्रश्न महाराष्ट्राला पडला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते युगेंद्र पवार यांनी अजित पवार यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान राष्ट्रवादीने प्रतिस्पर्धी उमेदवारांना पैसे देऊन अर्ज माघारी घेण्यास भाग पाडले असा सनसनाटी आरोप युगेंद्र पवार यांनी केला. बारामती नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने प्रचाराला प्रारंभ केला. या प्रचारात युगेंद्र पवार यांनी सहभाग नोंदवून उमेदवारांचे मनोधैर्य वाढवले. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधत अजित पवार यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केले. सामान्य माणूस घाबरतात, बरेच लोक हे मुद्दाम करण्यासाठी येतात, कारण पैशांची सवय गेल्या काही वर्षापासून सत्ताधाऱ्यांनी लावली आहे. एकतर पैशांचा वापर मोठ्या प्रमाणात केला गेला. आमचे उमेदवार हे सर्व छोटे व्यावसायिक आहेत. आपण उच्च शिक्षित, उच्च प्रतिमा असलेले तरुण सामाजिक कुटुंबातील उमेदवार दिलेले आहेत. प्रतिस्पर्ध्यांनी दबाव आणला की लोक घाबरतात. आमच्या समोर खूप मोठी शक्ती आहे. आज त्यांच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, संस्था आहेत. एवढंच नाही तर हे सगळे तिथे काम करत असतात. त्यांच्यावर दबाव आणला जात असेल तर मग 2-3 लोक जाणार हे साहजिक आहे. शेवटी लहान माणसाला भीती वाटते. जो सामान्य घरातला असतो तो घाबरून जातो, असा अतिशय गंभीर आरोप युगेंद्र पवार यांनी अजित पवार यांच्यावरती केला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.